सर्व N M M S विद्यार्थी यांचं सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. आज आपण मेगा क्लास घेत आहोत. भव्य दिव्य क्लास असणार आहे तब्बल एक तासाचा. तेव्हा ज्यांचे माईक चालू आहेत त्यांनी बंद करावेत, अन्यथा मी इकडून म्यूट करणार आहे. पण शलाका आपल्याला एका एका प्रश्नाचं उत्तर अगोदर देईन. शलाका, तुझा साऊंड चालू कर. जे प्रकरण चालू आहे त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. मग शलाका, माझा प्रश्न आहे, त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय? काय व्याख्या करशील तू त्याची? एक काही सेकंदाचा वेळ आहे तुला फक्त. नसल येत तर नो म्हणायचं. दुसरा प्रश्न मी दुसऱ्याला विचारणार आहे. त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय? त्यांचा बटन टाक वरती फॅनचं. नाही येत शलाका?
नाही.
नाही येत. ओके, कर बंद तुझा माईक. आता दुसरा माईक चालू करायला होतो आर्या. त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय? लवकर लवकर फास्ट उत्तर द्यायचंय, वेळ घालवायचा नाही.
काय सर?
आर्या, तुला येत असेल तर येस म्हण, नाही तर नो म्हण.
सर, काय विचारले?
त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय? कशाला म्हणायचं शिरोलंब?
आवाज. सर, नाही येत. नाही येत.
नाही येत. चला देवराज, तू सांग. देवराज, माईक चालू कर.
हॅलो.
त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय? लवकर लवकर.
त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे अ, त्रिकोणा त्रिकोणाच्या अ, कोणाचा लंब टाकणे.
त्रिकोणाच्या कोणाचा लंब टाकणे. पन्नास टक्के बरोबर आहे. चला, कोण सांगतं त्यांनी माईक चालू करा. त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय?
कोण सांगतं? एकालाही सांगता येत नाही, एकालाही नाही. सृष्टी नरसाळे, आपण पाहिला का नाही मला सांगा बरं त्रिकोणाचा शिरोलंब?
हो, पाहिलं.
हो.
मग शिरोलंब म्हणजे काय, त्याचं थोडक्यात वर्णन सांगा. आपण कसा टाकतो शिरोलंब, कसा टाकतो?
मी सांगू का?
हा सांग गौरी, सांग.
अम, समजा एबीसी हा त्रिकोण घेतला,
येस
त्यातून अ, शिरोलंबातून नाही शिरोबिंदूतून आपल्या समोरच्या बाजूवर एसी वर लंब टा टाकायचा असेल तर तिथून अ, ते क- गुन्ह्या असा तिथून काय ए या बिंदूतून सरकत आणून बी या बिंदूतून अ, लंब टाक टाकायचा.
yes, very good, very good. बघा गौरीने एकदम परफेक्ट उत्तर दिलेलं आहे. आता तुम्हाला एवढी व्याख्या सांगताय ना काय विद्यार्थी मित्रांनो, ती शलाका म्हणून आमच्यासारखीच सगळे विद्यार्थी म्हणतील का नाही सांगा बरं. एवढा शिरोलंब म्हणजे काय टाकायचा होता? मी तुम्हाला सांगितलं होतं की त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर काटकोन करणारी रेषा किंवा गुन्ह्याच्या साहाय्याने काढलेली रेषा म्हणजे काय?
शिरो शिरो हो.
शिरोलंब. पाहिले का नाही मला सांगा, पाहिले का नाही मला सांगते युवराज? मग व्याख्या मग व्याख्या कशी तयार होईल?
हो, पाहिले.
एखाद्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर काटकोनात पडलेली रेषा म्हणजे त्या त्रिकोणाचा शिरोलंब होईल.
काढलेले शंभर.
आता समजलं का नाही?
हो हो.
मध्यगा म्हणजे काय सांगा आता, मध्यगाला काय म्हणताल तुम्ही सांगा बरं.
तर मी सांगू का?
हा सांग.
त्रिकोणाचा शिरोबिंदू शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू ही ही जोडणारी रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा म्हणतात.
हा येस, यांना हा त्रिकोणाची मध्यगा म्हणतात. कार्तिक, सृष्टी, तुमचे पण माईक चालू करा. आता मी याच्यावरच एक पाच मिनिटं घेतोय. त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर काटकोनात पडलेला रेषाखंड म्हणजे त्या त्रिकोणाचा शिरोलंब असतो. आणि मध्यगा म्हणजे शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूचा मध्य जोडणारा बिंदू, यांना जोडणारी जी रेषा असते त्या रेषाखंडाला मध्यगा असे म्हणतात. तनिष्का, माईक चालू कर.
आता सांग तनिष्का, त्रिकोणाचे जे शिरोलंब असतात, तिन्ही बिंदूतून काढलेले शिरोलंब, तिन्ही बिंदूतून काढलेले शिरोलंब हे जे एकाच बिंदूत छेदतात त्या बिंदूला काय म्हणतात? Yes no Tanishka? जे शिरोलंब काढतो आपण तिन्ही शिरोबिंदूतून आणि ते जे एकाच बिंदूत छेदतात त्या बिंदूला काय म्हणतात किंवा त्या बिंदू कोणत्या अक्षराने दाखवतात? तनिष्का लवकर.
सर डबल प्रश्न सांगा.
हा,
सर डबल प्रश्न सांगा.
डबल सांगू?
हा.
सर उत्तर सांगू का?
त्रिकोणाचे हा सांग रे, कोण सांगते?
ओ.
ओ अक्षराने दर्शवतात.
सर ओ अक्षराने. ओ अक्षराने.
ओ अक्षराने दर्शवतात. मी प्रश्न काय विचारला होता पहिला सुरुवातीला? त्या बिंदूला काय म्हणतात?
तर शिरोलंब संपात बिंदू.
येस, शिरोलंब संपात बिंदू म्हणतात. आणि मध्यगा
शिरोलंब संपात बिंदू.
आणि मध्यगाचे तिन्ही शिरोबिंदू, तिन्ही मध्यगा काढल्यानंतर जो बिंदू मिळतो त्या बिंदूला काय म्हणतात?
मध्यगा संपात.
मध्य
मध्यगा संपात बिंदू म्हणतात.
संपात बिंदू.
आणि तो जी अक्षराने दाखव दाखवतात, बरोबर?
हो.
हो.
आता शलाका, शलाका, शलाका लय ओरडावं लागते बरं का मला.
हो सर.
तुम्ही विद्यार्थी जर असे रिस्पॉन्स नाही दिला ना मग तास घेण्यात काहीच अर्थ नाही. सृष्टी माईक चालू करायला पटापट उत्तर द्यायला शिकलं पाहिजे.
बोला सर.
सांगा, मध्यगा संपात बिंदूमुळे जे गुणोत्तर मिळतं, प्रत्येक मध्यगेचं जे गुणोत्तर मिळतं जी मुळे, ते गुणोत्तर कसं असतं, किती असते? बोला पटापट. सृष्टी,
हो.
किती असतं मध्यगेचं गुणोत्तर?
तर गौरी सांगते.
काय करू?
हा सांग रे गौरी.
दोन असे एक.
सृष्टी, तुझा व्हिडिओ चालू कर बरं. सृष्टी, सृष्टी
हो सर.
व्हिडिओ चालू कर. काय तुला आवाज येत नाही का माझा?
येतोय सर.
मग मी प्रश्न विचारला होता, प्रश्न असा विचारला होता की मध्यगा बिंदू जी याच्यामुळे प्रत्येक मध्यगेचे गुणोत्तर कसे असते?
दोन असे एक.
दोन असे एक. मग इतका उशीर का लागतो बरं उत्तर द्यायला? आपला ऑनलाईन तास आहे. ऑनलाईन तास म्हणजे एक एक मिनिट एक एक सेकंद महत्वाचा आहे. शालाका, तुझा व्हिडिओ चालू कर.
हो सर.
समजा मध्यगेचा जी बिंदू आहे आणि त्या मध्यगेचं गुणोत्तर दोन असे एक आहे, बरोबर?
हो.
मध्यगेचं गुणोत्तर दोन असे एक आहे. संपूर्ण त्या मध्यगेची लांबी सहा सेंटीमीटर आहे.
हो.
किती सेंटीमीटर आहे? सहा
दोन.
सहा.
सेंटीमीटर आहे. तर त्या सहा सेंटीमीटरचे दोन भाग कसे होतील मग?
तीन.
दोन भाग.
तीन.
सर, मी सांगू?
तीन.
मध्यगेचे दोन भाग कसे होतील?
सर, देवराज सांगू?
हा देवराज सांग.
सर सांगू.
व्हिडिओ चालू कर देवराज, व्हिडिओ चालू कर. ज्यांना उत्तर द्यायचे त्यांनी व्हिडिओ चालू करा. हा, मध्यगेचे जी मध्यगेची लांबी आहे ती आहे सहा सेंटीमीटर, तर त्याचे गुणोत्तर कसं होईल?
चार दोन.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. चार दोन होणार आहे. चला आता दुसरी मध्यगा आहे. आ, एका मध्यगेची लांबी नऊ सेंटीमीटर आहे. नऊ सेंटीमीटर. ज्याला उत्तर येते त्याने गुणोत्तर सांगायचं. माईक चालू करायचा.
सहा तीन.
सहा तीन, सहा तीन बरोबर सांगितले देवराजने.
सात. तीन.
बघा, आपण मुद्दामहून हा चॅप्टर घेतलेला आहे. आता तुमचा अधिक वेळ मी घालवत नाही. मी आता स्क्रीन शेअर करतो. आता देवराज तुझा व्हिडिओ बंद कर, मी घेऊन जातोय आता तुम्हाला स्क्रीनकडे. वही पेन हातात घ्या.
एक तास.
हा, स्क्रीन क्लिअर दिसते का सांगा?
हो.
हो.
ओके.
हो.
सूट व कमिशन आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि आपण परवा हा प्रश्न पाहिला होता. थोडक्यात त्याची उजळणी पाहूयात. सूट परत एकदा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल पाच हजार रुपयाला मिळाला तर शेकडा सूट किती टक्के होती असा प्रश्न आहे. लगेच सांगायचं ऑप्शन.
सर चार नंबर.
चार नंबर म्हणजे डी पर्याय. Okay.
Sir B.
Option
Sir B.
Sir B.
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 B. Sir B.
Sir option A.
Sir A.
A.
Sir A.
Sir A.
option A lock KIA जाय.
B.
कसं चुकलं बघा आता. ग्राहकाला हा अरे एक हजार रुपये किमतीचं घड्याळ होतं, ते अडीचशे रुपयालाच मिळालं ग्राहकाला, तर शेकडा नफा किती मिळाला ग्राहकाला?
दोनशे पन्नास रुपये.
शेकडा नफा किती मिळाला? तोटा नाही विचारला. Option
Sir C. C.
B. C. C.
Okay. Pen हातात घ्या, त्याशिवाय गणित येणार नाही. दोन पेन प्रत्येकी पंचवीस रुपयाला, तीन पुस्तकं प्रत्येकी चाळीस रुपयाला.
Sir B. Sir B.
Option
B.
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 Sir D. Sir पर्यायच नाही.
D.
सर पर्यायच नाही.
Sir D.
पर्याय नाही,
Sir
पर्याय नाही,
पर्यायच नाही सर.
पर्यायच नाही.
पर्यायच नाही.
नक्की
हो.
सांगा बरं, दोन पेनाची किंमत किती
पन्नास रुपये.
आणि तीन तीन पुस्तकाची किंमत किती?
पन्नास रुपये.
तीन पुस्तकांची पन्नास, हा
एकशे चाळीस.
एकशे वीस.
एकशे वीस आणि दोन दोन्ही मिळून किती झाले?
एकशे वीस. एकशे साठ.
काय?
पन्नास ना?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर.
एकशे सत्तर.
मग एकशे सत्तरच्या निम्म किती?
सत्तर. एकशे पस्तीस. नाही, पंच्याहत्तर.
एकशे सत्तरच्या निम्म किती?
ऐंशी.
एकशे ऐंशी.
ऐंशी.
कोण म्हणते ते ऐंशी?
मला विचारते मी मग
सर पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्याय, पंच्याऐंशी पर्याय आहे का
पंच्याऐंशी.
ऐंशी.
याच्यात?
नाही.
नाही.
पंच्याऐंशी पर्याय नाही. चला, म्हणजे याच्यात पर्याय नाही हे तुमच्या लक्षात आले. आता प्रत्येक गोष्ट बसल्या बसल्या वहीमध्ये नोंद करा, आपल्याला काय पाहिजे.
सर
हा, आता स्क्रीनवरती जे दिलंय ते कुणीतरी एक जण देवराज पहिल्यापासून वाच.
सूट व कमिशन. छापील किंमत विक्रीसाठी असलेल्या त्या वस्तूवर त्या वस्तूची छापील छापलेली किंमत असते. त्या किमतीला छापील किंमत म्हणतात. दुकानदार नेहमी छापील किमतीवर सूट देतो. वस्तू विकताना दुकानदार छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम कमी घेतो त्या रकमेला सूट म्हणतात. सूट देऊन उरलेली किंमत ही विक्री किंमत असते. म्हणजेच विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा सूट. सुटीचा दर नेहमी शतमानात शेकडेवारीत असतो.
बरोबर. हा, माईक बंद कर. गौरी वाच, परत वाचायचं आहे. मी मुद्दाम वाचायला याच्यासाठी लावतोय, सगळ्यांनी लक्ष द्या, त्याच्यावर आधारित गणित सोडवायचे आहेत. गौरी माईक चालू कर.
छापील किंमत विक्रीसाठी असलेल्या त्या वस्तूवर त्या वस्तूची छापील किंमत असते. त्या किमतीला छापील किंमत म्हणतात. दुकानदार नेहमी छापील किमतीवर सूट देतो. वस्तू विक विकताना दुकान दुकानदार छापील किमतीपेक्षा जेव्हाही रक्कम कमी घेतो किमतीला सूट म्हणतात. सूट देऊन उरलेली किंमत ही विक विक्री किंमत असते. म्हणजेच विक्री बरोबर छापील किंमत वजा सूट. सूट दर नेहमी शतमान म्हणजेच शेकडेवारी.
शांत माना.
शतमान काय रोज दिसतोय मला.
माईक बंद करा बरं. मला सांगा, वाचन करताना तुम्हाला स्क्रीनवर शब्द जसे आहेत तसे दिसत नाहीत का? अस्पष्ट दिसतात?
ते दिसतात.
सर दिसतात.
स्पष्ट दिसतात? मग तुम्ही वाचन कर वाचन करताना व्यवस्थित वाचत नाहीत, हा सगळ्यात मोठा दोष आहे.
हो. दिसतात.
माझ्याकडून इथं दोष झालाय, शतमानात झाले, शतमानात आहे, पण बाकीच्या ठिकाणी कुठेही दोष झालेला नाही. मी वाचन कसं करतो बघा. छापील किंमत विक्रीसाठी असलेल्या त्या वस्तूवर त्या वस्तूची छापलेली किंमत असते. तुम्ही लगेच काय म्हणलात माहितीये का? त्या वस्तूची छापील किंमत असते असं दिलंय का? मी छापली छापील किंमत दिलंय का?
नाही. नाही.
असा छापलेली किंमत असते असं वाचन करताना सुद्धा आपल्या डोक्यात असलं पाहिजे.
नाही.
त्या वस्तूवर शिक्का मारलेला आहे, छापलेला आहे, म्हणून वाचन कसं करावं नेहमी बघा. छापील किंमत विक्रीसाठी असलेल्या त्या वस्तूवर त्या वस्तूची छापलेली किंमत असते, त्या किमतीला छापील किंमत म्हणतात. दुकानदार नेहमी छापील किमतीवर सूट देतो. वस्तू विकताना दुकानदार छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम कमी घेतो त्या रकमेला सूट म्हणतात. सूट देऊन उरलेली रक्कम ही विक्री किंमत असते. म्हणजेच विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा सूट. सुटीचा दर नेहमी शतमानात म्हणजे शेकडेवारीत असतो. आता ह्या वाक्याला धरून तुम्हाला गणित सोडवायचे आहे. मला सांगा, सूट म्हणजे काय? मग कशाला सूट म्हणायचं?
डिस्काउंट.
व्याख्या सांगा, व्याख्या.
वस्तू विकताना.
अरे दिली की व्याख्या.
वस्तू विक वस्तू विकताना दुकानदार छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम कमी घेतो त्या रकमेला सूट म्हणतात.
बरोबर. म्हणजे वस्तू विकताना दुकानदार छापील किमतीपेक्षा जेवढी कमी घेतो त्या रकमेला सूट म्हणतात. आणि नेहमी प्रत्येक दुकानात सूट ही पैशात कधीच नसते. कशात असते सांगा?
टक्के, शेकडेवारीत.
हा, शतमानात असते, शेकडेवारीत असते. आता जाऊया दुसऱ्या पेजवर. आता याचाही अर्थ व्यवस्थित वाचा. शेकडा पंचवीसचा अर्थ काय होतो? दिसते का स्क्रीन?
हो.
हो.
हो. हो.
शेकडा पंचवीसचा अर्थ छाप वस्तूच्या छापील किमतीच्या पंचवीस टक्के किंमत कमी घेऊन वस्तू विकणे. म्हणजेच वस्तूची किंमत जर शंभर रुपये असल्यास तिच्यावर पंचवीस रुपये सूट दिल्यावर तिची विक्री किंमत शंभर वजा पंचवीस बरोबर पंच्याहत्तर रुपये विक्री किंमत होईल.
पंच्याहत्तर.
आता सांगा, जर छापलेली किंमत दोन हजार रुपये असेल, त्या वस्तूवर छापलेली किंमत दोन हजार रुपये असेल आणि ती दुकानदाराने अठराशे रुपयाला विकली तर सूट किती असेल?
हो. तीन हजार.
पेन हातात घ्या.
आणि विक्री.
आता माईक चालू करून सांगा.
सर दोनशे.
बाकीचे विद्यार्थी बोला, किती येणार उत्तर पहिल्याच?
सर दोन दोनशे.
बोला बोला, मला एकदा बघू द्यात. सार्थक, आर्या, देवराज, कार्तिक, कृष्णा, प्रथमेश, सानिका, सृष्टी, तनिष. तनिष्का, तुझा माईक चालू करून मला उत्तर दे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर. का आवाज येतो?
सर झालं.
तनिष्का, आवाज येतो का?
हो, येतो.
तनिष्का, आवाज येतो का माझा? तनिष्का,
येतो.
मग सांग पहिल्या प्रश्नाचं उत्तर किती?
सर मी सांगू का?
थांबा थांबा, मला तनिष्काला विचारू द्या. तनिष्का, समजा तू एका दुकानात गेली आणि एक वस्तू घेतली आणि ती वस्तू हातात घेतल्यानंतर त्याच्यावर छापलेली किंमत दोन हजार रुपये होती, पण दुकानदाराने त्या वस्तूची विक्री किंमत सांगितली अठराशे रुपये, तर सूट किती?
सर मी सांगू का?
तनिष्का, तनिष्का तुझा व्हिडिओ चालू कर बरं, तनिष्का मला बघू द्या. तनिष्का,
सर मी सांगू का? सर मी सांगू का?
तनिष्का, तनिष्काला विचारतो मी. तनिष्का व्हिडिओ चालू,
सर मी सांगतो.
एक मिनिट, तनिष्का व्हिडिओ चालू कर.
करून दिवस चालू होत नाही माझा.
मग तात्यांकडे दे. तात्या बसलीत ना, तात्यांकडे दे, मी तात्यांना सांगतो, नाही तर मम्मीकडे दे.
तर बोल की. हॅलो.
हा, मम्मी आहे का तनिष्काची?
हा.
हा, बघा आता तनिष्काची मम्मी सुद्धा उत्तर देईन ऑनलाईनला. आवाज येतो ना माझा?
होय, उत्तर दे.
उत- हा, ऐका ऐका, तनिष्काची मम्मीला मी प्रश्न विचारतो. तुम्ही दुकानात गेलात, येतो ना आवाज माझा?
आई.
हो.
हा, तुम्ही दुकानात गेला आणि साडी साडी खरेदीसाठी दुकानदाराने सांगितलं ह्या साडीची छापलेली किंमत दोन हजार रुपये आहे आणि दुकानदाराने तुम्हाला ती अठराशे रुपयाला दिली. सांगा बरं किती सूट मिळाली?
दोनशे रुपये.
बघा, एकदा तनिष्काच्या मम्मीसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, पण तनिष्का का घाबरते मला तेच कळत नाही. उत्तर का देत नाही मग तनिष्का? आता सूट कशी काढली? आता माईक चालू करून सांगा कशी काढली सूट, सांगा बरं तुम्ही बाकीचे विद्यार्थी आता.
छापील किमतीतून विक्री किंमत वजा केली.
हा, हो का, हे कळालं पाहिजे आपल्याला. मग आपल्याला सूत्र कळालं पाहिजे. सूट बरोबर सूट बरोबर छापील किंमत छापील किंमत
तुला
विक्री किंमत. कळालं का बाकीच्यांना?
हो.
छापील छापील किंमत होती दोन हजार रुपये, अठराशे रुपये.
हो.
दोन हजारातून अठराशे गेले, दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
माझाच आवाज मला येतोय काय बरं? माझा आवाज क्लिअर आहे का मला सांगा.
नाही सर, इको.
डबल सर, रिपीट होतोय आवाज.
तुमचाच आवाज.
माझा आवाज
तर तुमचा रिपीट होतोय आवाज.
येतोय सर.
एक मिनिट हा. मी मीटिंग बंद करतो आणि परत चालू करतो. परत
हो.
सर, मीटिंग बंद करून परत.